नमस्कार आपण पाहत आहे महर्षी डिजिटल न्यूज महापौरभूल न्यूज आपण आहोत लवंग पंचायत समिती आपल्या आपल्यासोबत आहेत पाटील निषाद दादा काय सांगताल ग्रामपंचायत बघता बघता प्रमोशन झाले म्हणायचं पंचायत समितीचं से. <laughs> प्रमोशन हे जनतेच्या आशीर्वादीने झालेलं आहे बाकी मी जनता जे काय प्रेम करेल जे काय जनतेचा आशीर्वाद घेऊन आम्ही इथपर्यंत पोचलेलो आहे आणि त्याचा प्रेम आणि त्यांचं जे जन ग्रामपंचायतला जे काम केलेलं आहे आमचे धाकटे बंडूसुद्धा सरपंच आता रिसंटली सरपंच झालेला आहेत त्यांच्या आशीर्वादाने आणि मी सरपंच असताना आमच्या सर्वांच्या दोघांच्या आशीर्वादाने मिळून आमचे लवंग कुटुंबातील जे सगळे सगळे आमचे जुने कार्यकर्ते गेले वीस वर्ष माझ्याबरोबर असल्यानं त्यांचीच या त्यांच्याच या सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही या ठिकाणी आलो लवंग तालुक्यात चर्चा झाली आता पंचायत समिती होम मिनिस्टरला संधी दिली आता होम मिनिस्टरची पन्नास टक्के आरक्षणच्या बाबतीनं होम मिनिस्टरला संधी आली ती अतिशय आनंद आहे होम मिनिस्टरला संधी मिळावी आणि अर्धा हिस्सा त्यांना द्यावा अशी आमची इच्छा आहे त्यामुळे आता त्यांच्या त्यांनीसुद्धा महिलांनी पुढे येऊन काम करावं एवढी आमची संधी या ठिकाणी आम्हाला दिलेल्या आहे त्या नक्कीच आमच्या महिला गेले वीस वीस दिवस आमच्या प्रचारसे आहेत मी सरपंच असताना आणि लवंगावातले कुठलीही इलेक्शन असताना सतत महिला मंडळ आमच्यासोबत असते आणि आज त्यांचा अनुभव घेत आज त्यांनाही अनुभव जी काम आम्हाला या ठिकाणी संधी मिळाली त्याबद्दल नक्कीच महिलांचा प्रतिसाद या ठिकाणी चांगला मिळेल आणि पंचायत गणिती चांगल्या मताने आम्हाला महिलांच्या आशीर्वादाने हे येणार निवडणूक तुम्हाला दिसून येईल एकंदरीत आता प्रचारांत्रा आहे आजच्या सभेवर तुम्ही पाहता की प्रतिसाद जे काय बघायचं आहे आणि जे काय दिसून यायचं आहे ते आज दोन्ही मोहिती पडील कुटुंब एकंदर असताना आणि जानकर साहेबांच्या विराट सभेमुळं आज तुम्हाला मी काय वेगळं सांगण्यापेक्षा आज सगळ्यांच्या जनतेसमोर जे काय दिसायचं आहे जे काय वातावरण तयार व्हायचं आहे ते दिसून आलेलं आहे नऊ तारखेच्या गुलाला तयारी झाली <laughs> ते जनतेने हातात घेतलेले ते जनता ते ठरवलं काय गुलाला हातात घेऊन यायची बहिणीसाहेब आहेत सांगतात पहिल्यांदाच निवडणुकीला तसं पहिल्यांदाच निवडणुकीला मी म्हणून उमेदवार म्हणून महिला सामोरं जात आहे पण ह्याच्यापूर्वीही निशांतादा निशांतादांची जी ग्रामपंचायत निवडायची होती तेव्हाही आम्हीच महिला होतो ज्या पूर्ण त्यांच्या पाठीशी होतो तर हे माझ्यासाठी असं नवीन नाही कारण ह्याच्या आधीही ग्रामपंचायतीचीही निवडणुकीला आम्ही पूर्ण प्रचार वगैरे ह्या सर्व गोष्टी केलेल्या के पार्श्वभूमी आहे पण ही निवडणूक स्वतः आव्हान लढतोय नाही नाही तसं काहीच आव्हान वाटत नाहीये दडपण वाटत नाहीये कारण एक राजकीय थोडा कुटुंबात वारसा असल्यामुळं मला असं काहीच वाटत नाही आहे राजकीय दडपण आता मतदारसंघ फिरला असाय बऱ्यापैकी कसं वातावरण आहे कसं रिस्पॉन्स आहे काय लोकांच्या मागण्या आहेत काय लोकांच्या म्हणणं ऐकून घ्यावं लागतं तुम्हाला आम्ही पूर्ण लवंगणातली सर्व गावातून जो प्रचार स प्रचार केला आहे जो होम टू होम केलेला आहे आणि सर्व ठिकाणी आम्हाला सर्व गावातून एकदम उत्कृष्ट प्रतीचा प्रतिसाद प्रति मिळत आहे सर्वजण आम्हाला चांगल्या प्रतीने एकदम स्वागत करत आहेत आणि त्यामुळे आम्हाला एकंदरीत सर्व गावातून जे प्रेम मिळत आहे त्याच्यावरून एकदम चांगलाच प्रतिसाद वाटत आहे आणि विजयाच्या दिशेने एक चाल आमची वाटचालच आहे ही हे निश्चितच आहे काय विजन काय म्हणताय काय आम्ही मतदारांना त्यांचे महिलांविषयी काही प्रश्न असतील तर ते तसेच आरोग्याविषयी त्याच्यानंतर थोडे लांब लांबचे वस्ते आहेत तिथले रस्ते आणि कधी थोडंसं पाणी प्रश्न पण त्यात येतो तर आम्ही हे सर्व प्रश्न त्यांच्यासमोरून म्हणजे त्यांच्याशी आमचे हे संवाद होतात आणि नक्कीच आम्ही सर्व आमच्या आमदारांच्या आणि मोहिते पाटील परिवारांच्या सर्व गावातील ग्रामस्थांच्या नेते मंडळींच्या मार्गदर्शनाच्या सहाय्याने त्यांच्याबरोबर मिळून हे सर्व प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करतो जाता जाता मतदारांना काय जाता जाता मतदारांना आता आव्हान तर त्यांनी आम्हाला जवळजवळ एक विजय करून दिल्यासारखाच आहे आणि नक्कीच तरी पण अजून मतदान होऊपर्यंत एक अजून आम्हाला मोठ्या संख्येने आशीर्वाद रूपाने विजयी करा आणि सक्षम राहा आव्हान एवढं जनतेने आपलं मत बात करू नये जो उमेदवार आपण आपण या ठिकाणी दिलेला आहे त्यांना भरघोस निवडून द्यावं हो, एवढी मी सर्व जनतेला सर्व मोती पाटील कुटुंबाच्या वतीने मी आवाहन करू हे होते पाटील दाम्पत्य यांनी लवंग पंचायत समिती गणातून आपला विजय निश्चित केलेला आहे माझे सहकारी अमित गादादे देर सह सागर खरात महर्षी डिजिटल न्यूज महापर्व न्यूज लवंग